नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलं आहे. आता सर्वांना आतुरता आहे गौराईच्या आगमनाची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आवाहनविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात येताना काय म्हणावे, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त, गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरी बद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये केलेली आहे आणि त्यानंतर दोन ते तीन दिवस दिवसांनी लगेचच ज्येष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरींचे पूजन केलं जातं. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसांच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरींचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची तीन दिवसांची पाहुणी असते, ती माहेरवाशीण म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरींचे आगमन होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतिरिवाजांप्रमाणे गौरी बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरींचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरींचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन केले जातं. गौरी म्हणजेच माता पार्वती, भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्न विनायश विनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतींचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींचाही आपण लक्ष्मी म्हणून पूजन करत असतो. पण ह्या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरींचे आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. तर रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून पं पंचवीस मिनिटांपर्यंत शुभ दिवस आहे.
म्हणजे साधारण दुपारी चार ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी ग घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगी उगीचच घाई गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत येण्याची घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करू ठे करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते. तर तुम्ही गौरींचे आगमन येण्याअगोदर तुमची जी काही नेहमीची तयारी असते तर ती अवश्य करून ठेवू शकता. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आहे, जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार आपण गौरींची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खंड खड्ड्यांच्या गौरी असतात तर काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरींचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूंच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता गौरीपूजन कशा प्रकारे करतात त्याची माहिती सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे, त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशीपूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. आणि तुळशीपासून घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू वाहायचंय. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागेल लागते. तर एका स्टीलच्या पाटीमध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या यांच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. गणपतीचं प्रतीक म्हणून गौरींच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा.
गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन विडे ठेवायचे आहेत. दोन गौरींचे, एक गणपतीचा. प्रत्येक दोन विड्यांची पाने घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावं. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण ठेवू शकतो. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आणि पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवती सुद्धा छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, दोन निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा परात असेल ती बाहेर पाटावर नेऊन ठेवायची. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना यांना बोलावलं जातं. कोणी पाच स्त्रिया आल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी स्त्रींनी आणि बाहेरील झाले आलेल्या स्त्रियांनी त्या गौरींची पूजा करायची असते. तर गौरीला हळद, कुंकू, अक्षता, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं, धूप दीप ओवाळला जातो. त्याचबरोबर मागे जी तुळस आहे त्या तुळशीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. तुळशीला आपण हळदी, कुंकू, अक्षदा वाहायचे आहेत, वस्त्रमाळ घालायची आहे. आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील या गौरींची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायची आहे तिथली पण जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोटं मोठं डेकोरेशन करायचं असेल तर ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मी सांगितलं की दुपारी चार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी साडे अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला गौरींचे विसर्जन करायचं आहे. म्हणजे साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाने हात उमटत उमटवत उमटवत आत यायचं असतं. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायचे असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेले आहेत त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेले धान्याचं माप ओलांडून आतमध्ये यायचं आहे. एक माप उंबरठ्यावरती धान्याने भरून ठेवलेले असतात तर ती माप ओलांडत आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी गौरी आल्या आणि त्यानंतर हात हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस आणि लेकरं बाळ असं गौरी आत येईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळं म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, एखाद्याला मूल हवं असेल तर ती इच्छा पण यावेळी बोलून दाखवतात. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल, जी कोणती इच्छा असेल ते सर्व बोलून दाखवायचं आहे. कारण त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दुब दुपट्यांची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. मग एखा एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरी गौरींची आरती करायची असते. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरींची दुर्गे दुर्घट भारी ही पण आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर घालिंग लोटांगण म्हणत स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा. आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा, नमस्कार करायचा. मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौरी उभ्या असतील तर उभ्या करू शकता, हवी तशी सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपतीच्या मूर्तीजवळ गौरींची स्थापना करावी. शक्यतो माहेरवाशिणीच्या हातूनच गौरींची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीला सजवले जाते. तुमच्याकडे जे कोणतं सजावटीचं साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणी सुद्धा गौरींसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावे केले जातात, फुलांची आरास केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात छोट्याशा कबशीमध्ये आणि मग बाराच्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवतात. मग पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर ती पण तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच अनेक जण पंचपक्वान करतात, सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी असे काहीसे पदार्थ बनवतात. त्याबरोबरच आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल तो पण गौरी पुढे ठेवला जातो. जसे की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे जे काही आपण पदार्थ बनवतो बनवले असतील ते गौरीसमोर ठेवू शकता. त्याबरोबरच आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी, एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केले जाते. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरींची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी सुतांच्या गाठी बांधतात म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतांमध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाचे फळ, तुळशीपत्र, काशी फळांचे फूल, जास्वंदीचं फूल, हळकुंड, खारीक असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ते गौरींसमोर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर किंवा कानवल्यांचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरींची आरती केली जाते की गौरींची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने पण ओटी भरू शकता. या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळ हळदी कुंकासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांची चिरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्यांचे तुकडे असतात तर त्याने ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण भरतात. ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. तर त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरींची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. तर गौरींचे विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला गौराईला पुन्हा आपल्या घरी येण्याचं आमंत्रण द्यायचं आहे असे सांगून गौरीचा निरोप द्यावा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन दिवस हा गौरींचा सण चालतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओमधील व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हा सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. चला बाय.